देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना आणि क्षेत्रवार स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीनं आज सर्व विभागांमधील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यांसाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारण्यात आला. राज्यात महिला आणि बाल विकास विभाग आणि राष्ट्रीय आरोग्य विभागांमध्ये सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी आणि पंच्याहत्तर हजार आशा स्वयंसेविका कार्यरत आहेत. अंगणवाडी अथवा आशा स्वयंसेविका ग्रामीण, आदिवासी आणि नागरिक क्षेत्रात शासनाच्या योजनेचे फायदे देण्याचं महत्त्वाचं काम करतात. अंगणवाडी सेविकांमार्फत सहा महिने ते सहा वर्ष बालकांना आहार, आरोग्य आणि शिक्षण तसंच गरोदर आणि स्तनदा मातांना आहार, आरोग्याची सेवा पुरवण्याचं काम केलं जातं. आशा स्वयंसेविका राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा दुवा असून जनतेला आरोग्याचे फायदे मिळवून देण्याचं महत्त्वाचं काम करून देत आहेत. शासन त्यांना शासकीय कर्मचारी मानत नाही, त्यांना मानधनी समजते. अंगणवाडी आणि आशा स्वयंसेविकांना शासकीय कर्मचारीचा दर्जा देण्यात यावा. टी एच आर बंद करून लाभार्थ्यांना ताजा गरम आहार देण्यात यावा. त्यांना दरमहा पेन्शन आणि सामाजिक सुरक्षेचे लाभ देण्यात यावेत. या मागण्या शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी देशभरातील योजना कर्मचाऱ्यांनी एक दिवसांचा संप करून जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली.